32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षक कार्यालयाच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. राज्य उत्पादन शुल्क विभागाला राज्य शासनानं संगमनेरमध्ये अद्ययावत आणि सुसज्ज इमारत उपलब्ध करून दिली आहे. येथील कर्मचाऱ्यांना शासकीय कामकाज करताना त्यांच्या निवासाची व्यवस्था इथं केली गेली आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी सागर धोमकर, विभागीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क पुणे, तसेच अहमदनगरचे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक प्रमोद सोनोने, संगमनेरचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, संगमनेर राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सुनील सहस्रबुद्धे, प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. राज्य शासनानं अद्ययावत इमारत उभी करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रमोद सोनोने यांनी प्रास्ताविकातून आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आभार मानले.
ही जे आहे माननीय नामदार महोदयांनी सध्या निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाची इमारत तसेच बाजूला जे आहे इथे निवासस्थानाची इमारत या दोन्हीचा लोकार्पण सोहळा आता माननीय नामदार महोदयांच्या हस्ते संपन्न झाला. ही इमारत झाल्यामुळे येथील अधिकारी व कर्मचारी आणि नवीन कार्यालयाची प्रशस्त सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे सदरची जी इमारत आहे ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निरीक्षक युनिट म्हणून आणि निवासस्थान असलेली एक परिपूर्ण अशी इमारत ही एकमेव अशी इमारत आहे आणि पुणे विभागामध्ये सुद्धा हे प्रथमच उदाहरण आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवून नक्कीच आम्ही महसूल आणि डिटेक्शनचे काम जोमात करू. या इमारतीकरिता व निवासस्थानाकरिता जवळपास 5.25 कोटी रुपये इतका खर्च झाला. हा खर्च मिळवून देण्यासाठी आमच्या विभागाचे आयुक्त श्री विजय सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शन व पाठिंबा आम्हाला नेहमी राहिला. तसेच सदर कार्यक्रमाकरिता महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार श्री शंभूराज देसाई साहेब हे येणार होते, त्यांनीही या कार्यक्रमाकरिता शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांनी नामदार महोदयांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन करण्यासाठी मला संदेश दिला आहे. तरी मी माननीय नामदार साहेबांचे अतिशय आभारी आहे आणि त्यांनी जो आम्हाला वेळ दिला आणि इतकी प्रशस्त अशी इमारत जी आहे ते उद्घाटनासाठी त्यांनी वेळ दिला, त्यांचं जे आहे मी अतिशय आभारी आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं केला गेला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कामकाजात या वास्तूमुळे बदल होणार आहे. कर्मचाऱ्यांनी शासनाचा महसूल वाढवण्याबरोबरच भेसळयुक्त दारूवर कारवाई करण्याच्या सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात.
अपेक्षा केलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा आपण निश्चितपणे आपण नियंत्रण कराल. संगमनेरच्या वैभवामध्ये भर घालणारी ही राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी इमारत आहे, मला वाटतं जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा अशी इमारत नाही, इतकी चांगली उत्तम आपण बांधलेली आहे. प्रथमतः या नवीन निरीक्षक कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. म्हणजे मला वाटतं फार मोठं भाषण करण्याचा प्रश्न नाही. आता इथे काही मला वाटलं पाहुणे आल्यानंतर मी ते मुद्दाम पाहिलं तर पाण्याच्या बाटल्या होत्या, दुसरं म्हणजे काय, पण ते हरकत नाही. परंतु आपल्या विभागानं जे काम केलेलं आहे मग ते बेकायदेशीर दारूच्या उत्पादन रोखण्यामध्ये असेल, मला वाटतं अनधिकृत सोडून देऊ मुद्दा, पण जी भेसळीचा जो मुद्दा आहे तो खरं आजच्या काळामध्ये तुमच्या उत्पादन शुल्क विभागाला सगळ्यात मोठं आव्हान आहे, भेसळीचं, डुप्लिकेशनचं. आणि त्यामुळे जे काही सरकारचे जे उपक्रम आहेत, मला वाटतं आपल्या सरकारमध्ये सुद्धा एक विचित्र परिस्थिती आहे खात्याबद्दल. इथे दारू उत्पादनाचं काम कसं नियंत्रित करायचं तुमच्या खात्याकडे आहे आणि दारूबंदी प्रचाराचं काम त्यांच्याकडेच आहे, बरोबर ना?
नाही, समाज कल्याण.
आता ते बऱ्याच माणसं साहेब म्हणतात की ते समाज कल्याणकडे दिले, त्यामुळे ते मोठं काम तुमचं कमी झालं. म्हणजे मधल्या काळात दारूबंदीच्या कार्यक्रमामध्ये लोक दारू पिऊन यायची स्थिती होती. तर हरकत नाही, एक चांगला उपक्रम सुरू झाला आहे. तुमच्या खात्यांना माझ्या मनापासून तुमच्या खात्याचे मी अभिनंदन करतो आणि निश्चितच या कार्यालयामुळे या भागातील जे काही व्यावसायिक आहेत त्यांची चांगली सोय होईल. प्रत्येक गोष्ट नगरला जायचं, लोकांची गैरसोय व्हायची, म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये चांगल्या वाईट दोन्ही बाजू असतात. आता आपण ती चांगली बाजू ती घेऊन पुढे जायचं आणि त्यामुळे ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचं अनुकरण आपण करायचं नाही किंवा त्या वाईट गोष्टी जे घडतात त्याचं त्याचा आपण त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता ती केली पाहिजे.
संगमनेर शहरामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाची अतिशय देखणी अशी इमारत उभी राहिली आहे आणि यामुळे संगमनेरच्या वैभवात भर पडली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753,